नाव आकाश बाबूराव पाटील आहे. माझी वहिनी होती, ते आचवलकर विद्यासाहेब विद्यासागर आचवलकर इथं ऍडमिट केलं होतं त्यांना, अं, की बाबा अं, म्हणजे त्यांच्या पिशवीचं एक छोटं ऑपरेशन होतं.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते तिथं गेल्यानंतर डबल आपलं छोटं इन भुलीचं जे इंजेक्शन होतं ते छोटं द्यायच्या ठिकाणी त्यांनी मोठं ओव्हरडोस केले. जे उलटी होऊन जाग्यावरच जीव गेला. जीव गेल्यामुळं नंतर त्याचं रूपांतर आता ह्याला कसं सारवासारव करावं त्याच्यामुळं आणून बॉडीलाच इथं ऍडमिट केलेलं आहे सर त्यांनी.
तुम कधी केले?
अं, कमी तिथं साडे नऊ वाजता घटना झाली,
कधी
कधी कधी कधी?
दहा वाजता ऍडमिट केले तिथं
कधी कधी कधी?
आज का काल?
काल रात्रीच.
काल रात्री?
काल रात्री इथं ऍडमिट केले
हम्म हम्म.
चिकमुर्गे अमृत हॉस्पिटल.
मग डॉक्टरने काय सांगितले आता? कधी सांगितले तुम्हाला?
डॉक्टरनी आम्हाला सांगितले की पेशंटला अटॅक आलेला आहे.
हां.
हा,
आता डेथ झाले म्हणून कधी सांगितले?
डेथ झाली म्हणून आता सहा वाजता सगळे डॉक्टर जमा झाले एका ठिकाणी.
हम्म.
आचवलकर आले, परत आमच्या भावाला पण बोलून घेतलं.
हम्म.
भावाला बोलून घेऊन त्यांनी म्हटले की इथं तुमच्या ह्याचं डेथ झाले, म्हणजे शॉक दिले. शॉक देऊन उगा ते सगळं रूपांतर हे सगळंच पहिलंच त्यांनी प्लॅनिंग करून ठेवलेले होते.
हम्म.
प्लॅनिंग करूनच एक आंधी ह्याचा जीव चालत गेलेली बाई सर मारून टाकले, चालत गेलेली बाई.
डॉक्टरने बाहेरचे गुंड बोलवले ते मग खरं आहे का?
हा
डॉक्टरने बाहेरचे गुंड पोरं बोलवले ते मग खरं?
हा बोलवलते ना इथं काहीतरी एक पाच पन्नास पोरं आलते सर आमच्या अंगावरती.
कोण होते ते पोरं?
हा, आमची मागणी एवढीच आहे, विद्यासागर आचवलकर यांचा जो काही हे आहे त्याचं रद्द करून टाकावं आणि त्याच्यावर जे काही आहे कायदेशीर कारवाई तात्काळ अटक करावं त्याला.
आणि या हॉस्पिटल
तुम्ही पोलिसात तक्रार केली आहे का?
पोलिसात तक्रार चालू आहे, आमचे वकील आलेले आहे, त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही तक्रार दाखल करत आहे सर.
या रुग्णालयाबद्दल तुम्हाला काय आक्षेप?
या रुग्णालयाबद्दल आम्हाला ना इथल्या कुठल्या पेशंटला वगैरे आम्हाला त्रास द्यायचा नाही.
नाही नाही ह्या रुग्ण ह्या रुग्ण
फक्त ह्यांनी जे बॉडीला ऍड बॉडी जे ऍडमिट करून घेतले त्यांनी आम्हाला कल्पना द्यायची होती की बाबा आम्ही बॉडीला ऍडमिट करून घेतलो. आम्हाला त्यांनी कल्पनाच दिली. जाग्यावर जीव तिथं गेला, पण यांचं पण काम आहे का नाही, यांचा जीव गेलाय म्हणून ऍडमिट करून घेतात का सांगा बॉडीला सर?
म्हणजे ह्या पण डॉक्टरने तुम्हाला अंधारात ठेवलं असं तुमचं म्हणणं?
अंधारात ठेवलं, शंभर टक्के अंधारात ठेवले.
ठीक.
माझ्या अंदाजे आचवलकर आचवलकरांनीच बोलवले शंभर टक्के.
दोघ जण बोलवले ह्याने तर त्याने पण दोघ जण बोलवले.
नाही नाही आचवलकरांनीच. त्यांनी फोन चालू केले, आम्ही मध्ये बोललो सर असं का केलो तुम्ही, असं का केलो, तो काय हे सर पण होते.
हम्म. हम्म.
नाही, बाहेरचे लोक येऊन काय धमकी दिली तुम्हाला?
नाही नाही बाहेरचे लोक आले फक्त असं ताणून बघत होते, कारण आमचं तर पेशंट गेलेला आहे, त्यांची काय हिंमत होणार आहे सांगा तुम्ही. त्यांच्याच एका बहिणीने जीव गेलाय का नाही सांगा सर.
तुमचे भाऊ काय करतात?
माझा भाऊ इंजिनियर आहे. अगोदर तो पुण्याला होता, तिची नोकरी तिथं होती म्हणून मंत्रालयाला त्यानं पण मुंबईला शिफ्ट झाला सर.
काय नाव आहे भावाचं?
भावाचा अमोल प्रभाकर पाटील आहे आणि त्यांचा नंदनी अमोल पाटील आहे. माझ्या अंदाजे आचवलकर आचवलकरांनीच बोलवले शंभर टक्के.
दोन दोघं जण बोलवले, ह्याने तर त्याने पण दोघं बोलवले.
नाही नाही आचवलकरांनीच. त्यांनी फोन चालू केले, आम्ही मध्ये बोललो, सर असं का केलो तुम्ही, असं का केलो, तो का हे सर पण होते.
हम्म. हम्म.
नाही, बाहेरचे लोक काय धमकी दिली तुम्हाला?
नाही नाही बाहेरचे लोक आले फक्त असं ताणून बघत होते, कारण आमचं तर पेशंट गेलेला आहे, त्यांची काय हिंमत होणार आहे सांगा तुम्ही. त्यांच्याच एका बहिणीने जीव गेलाय का नाही सांगा सर.
तुमचे भाऊ काय करतात?
माझा भाऊ इंजिनियर आहे. अगोदर तो पुण्याला होता, तिची नोकरी तिथं होती म्हणून मंत्रालयाला त्यानं पण मुंबईला शिफ्ट झाला सर.
काय नाव आहे भावाचं?
भावाचा अमोल प्रभाकर पाटील आहे आणि त्यांचा नंदनी अमोल पाटील आहे.
चार वर्ष झालं होतं ते काय केले, पिशवी साफ केले की गर्भ राहते, नंतर पिशवीत काही असलं तर मी तपास करता येते म्हणलं त्यांनी. मग ते तपासायला नेले.
कुण्या दवाखान्यात घेऊन गेलो तो?
ह्याच्या काय हो आठवले घेऊन गेले.
हम्म, हम्म.
मग गेले ऑपरेशनला.
हम्म.
झालं तर काय की बेहोश झाली. म्हण बेहोश ऑपरेशन करताना पण ते मध्ये काय काय करताना काय झालं काय नाही त्या परमेश्वराला त्या डॉक्टरला माहित. माझ्या लेकराला काय तिथून मग तिथून तिथूनच बघा आणलं त्या ॲम्ब्युलन्समध्ये.
काय मागणी आहे तुमची?
ॲम्ब्युलन्समध्ये वाटलं तर मी असं होणार ते असं मी येणार आहे बाबा त्याच्यात. मी दुसऱ्या गाडीनं आले, मला कळणार गेलं, मला काही सुधारणा गेलं.
काय मागणी आहे तुमची आता?
आता तुमची तुम्हीच विचार करा. माझ्या जावयाला लोकाला बोला, माझी हीन हाय सगळे जण, हिची सून माझी लेक, माझी लेक गेली, माझी लेक गेली, माझी लेक लय गुणाची होती. तुम्ही काही तर न्या घ्या पत्रकार, माझी लेक लय गुणाची होती. माझी लेक गरिबीमधून शिकून नोकरी लावून घेतली होती तिनं. आज मुंबईला ड्युटी होती माझ्या लेकीला. माझं थोडं पोझिशन होता का गरिबीमधून शिकेल तर माझं लेकरू, माझ्या लेकराला कुठं हुडकू ये, कुठं हुडकू, तर काय करू, कुठं जाऊ मी.